सपाटीकरण करण्यासाठी जेसीबी का दिला नाहीस म्हणून मारामारी, दोन जखमी व ठार मारण्याची धमकी, चार जणांच्या विरोधात गुन्हा दाखल. राधानगरी तालुक्यातील पनोरी येथील सपाटी करण्यासाठी जेसीबी का दिला नाहीस या कारणावरून मारामारी होऊन दोघे जखमी झाले असून व ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी राधानगरी पोलीस स्टेशनला चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की पनोरी येथील धनाजी गणपती शिंदे, पांडुरंग दत्तात्रय शिंदे, सुशांत पांडुरंग शिंदे, प्रशांत पांडुरंग शिंदे, शंकर दत्तात्रय शिंदे हे सर्वजण एकाच गावातील असून फिर्यादी धनाजी शिंदे यांचे सपाटीकरण करण्याचं असल्याने सुशांत पांडुरंग शिंदे यांच्याकडे जेसीबीची मागणी केली असता का देत नाहीस म्हणून याचा जाब विचारण्यासाठी गेला असताना सुशांत शिंदे यांनी वाईट वंगाळ शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. पुन्हा अर्धा तासाने पांडुरंग शिंदे, सुशांत शिंदे, शंकर शिंदे हे तिघेजण हातामध्ये काठी घेऊन येऊन धनाजी शिंदे व त्याचा मुलगा ओंकार शिंदे यांना मारहाण करून जखमी केलं व सुशांत शिंदे यांनी आपल्या हातातील वस्ताराने धनाजी शिंदे यांच्या हातावर मारून जखमी केलं व ठार मारण्याची धमकी दिल्याने जखमी धनाजी शिंदे यांनी राधानगरी पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावर चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याबाबत परस्पर फिर्याद दाखल झाली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली. अजून याबाबतचा अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल पाटील व सूर्यवंशी करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.